अ, नमस्कार. अ, विनोबा ओपन लिंक फाउंडेशनतर्फे अ, मिळालेली ही आमच्या शाळेला लायब्ररी बॅग आहे. अतिशय उपयुक्त आहे आणि विद्यार्थ्यांसाठी वाचनासाठी हे ओपन असल्यामुळे, खूप सुंदर अशी अ, बॅग असल्यामुळे अ, आमच्या शाळेतील विद्यार्थी नियमित या लायब्ररी बॅगचा उपयोग करतात. अ, या ठिकाणी विविध प्रकारची पुस्तके ठेवलेली आहेत आणि या पुस्तकांचा वापर विद्यार्थी रोज रजिस्टरमध्ये नोंद करून ते विद्यार्थी वाचनासाठी नेतात आणि वाचून झाले की पुन्हा ते वापस आणतात आणि ते या ठिकाणी ठेवत असतात. त्यामुळे आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडूनच अ, याचं फीडबॅक जाणून घेऊया. अ, नैतिक, तुला काय वाटते या लायब्ररी बॅगविषयी?
होय सर, मी नैतिक नेताजी गुरपुडे, वर्ग पाचवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुवर्णनगर. विनो विनोबा ओपन लिंक फाउंडेशन कडून मिळालेली लायब्ररी बॅग आहे.
हां.
आम्ही याचा उपयोग करतो.
उपयोग.
हं. छान. म्हणजे विद्यार्थी सांगतायत की याचा उपयोग हे विद्यार्थी वाचनासाठी या पुस्तकाचा. अ, यानंतर आपण दुसरे अ, अपेक्षा, तुला काय वाटते या लायब्ररी बॅगविषयी?
येस सर, मी अपेक्षा प्रकाश खोकले, वर्ग पाचवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुवर्णनगर. आमच्या शाळेत लायब्ररी बॅगचा नियमित उपयोग होतो. यासाठी मुले या लायब्ररी बॅगमधून पुस्तके नेतात आणि वहीत नोंद करतात आणि वाचून झाली की पुन्हा परत आणतात. या बॅगमध्ये पुस्तके अशी खुली असल्यामुळे छान वाटते.
खूप छान. तर हा लायब्ररी बॅगचा जो फीडबॅक विद्यार्थ्यांनी दिला अतिशय चांगला आहे आणि अपेक्षा करतो की पुढे सुद्धा अ, विद्यार्थी ही लायब्ररी बॅगचा उपयोग करून त्यांचं वाचन हा समृद्ध करतील अशी अपेक्षा आहे.